श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची आणि भगवान विष्णूंची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक समस्या दूर होतात. हिंदू धर्म मान्यतेनुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही 21 जूनला आहे आणि त्याबद्दलची माहितीही मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे फार महत्त्व आहे. हे झाड त्रिमूर्तीचे आहे. सालामध्ये विष्णूचे स्वरूप आहे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळवण्याबरोबरच आरोग्यासाठी या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असतात. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. वटवृक्षात भगवान विष्णू वास करतात आणि त्यांची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात. इतकंच नव्हे तर संतान प्राप्तीसाठीही अनेक महिला वटवृक्षाची पूजा करत असतात. सावित्रीच्या वरदानामुळे या दिवशी तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळाले, तिच्या सासू सासऱ्यांना दृष्टी मिळाली आणि त्यांना धनसंपत्ती लाभली. तेव्हापासून जीवन सुख, शांती, ऐश्वर, कीर्ती, ऐश्वर मिळवण्यासाठी हे व्रत केलं जातं. आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य दूर व्हावे त्यासाठी हे व्रत केलं जात असतं. तर ह्या व्रताच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेचा हा जे व्रत आहे तर हे संपूर्णपणे एका सौभाग्यवती स्त्रीसाठी समर्पित असतं. कुमारिका ज्या असतात तर ते आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हे वटपौर्णिमेचं व्रत करत असतात. सुवासीन महिला आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि घरामध्ये सुख, शांती, मुलं बाळं यांचं कल्याण व्हावं यासाठी हे व्रत करत असतात. तर वटसावित्री पौर्णिमेला आपल्याला सुवासीन महिलेची ओटी भरायची असते आणि हे ओटी जर आपण भरली तरच आपल्याला संपूर्ण व्रताचं फळ मिळत असतं. कारण पौर्णिमा ही जी तिथी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि जर आपण एका सुवासिनीची ओटी भरली तर साक्षात माता लक्ष्मीची ओटी भरल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सुवासिनीला काही वस्तू द्यायच्या असतात. मग तुम्ही ती एका सुवासिनीला देऊ शकतात किंवा 5 सुवासिनीला देऊ शकतात किंवा मग तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल तेवढ्या सुवासिनीला तुम्ही या वस्तू देऊ शकतात. त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहे आणि ह्या वस्तू सौभाग्यवतीला कशा पद्धतीने द्यायच्या याची माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर छान साडी तुम्हाला घालायची आहे. साडी कोणत्या रंगाच्या घालायच्या त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे.
त्यानंतर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तुम्हाला 1, 3, 5, 7, 11 जमेल तेवढ्या सुवासिनीची ओटी भरायची आहे. मग आता ह्या सुवासिनीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, घरून जात असताना तुम्ही सौभाग्यवतीचा जो अलंकार असतो त्यामध्ये बघा गजरा असेल, टिकल्याचं पॉकेट असेल किंवा हळदी कुंकवाचा करंडा असेल, त्यानंतर एखादा कंगवा असेल, तर त्याचबरोबर हिरव्या बांगड्या असतील, एखादा पीस असेल, तर यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही एखाद्या सुवासिनीला किंवा 5 सुवासिनीला देऊ शकता. आता हे सर्वही तुम्हाला द्यायचं नाही आहे, तर त्याऐवजी तुम्ही सर्वात महत्त्व म्हणजे जे असतं वटपौर्णिमेला ते म्हणजे एक आंबा आणि त्याचबरोबर थोडेसे गहू. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 सुवासिनींना एका जागेवरती बसवायचं आहे. त्यानंतर प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर त्यांच्या ओटीमध्ये तुम्हाला गहू आणि एक आंबा टाकायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यांना नमस्कार करून तुम्हाला त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला सुवासिनीला म्हणजे सौभाग्यवतीला द्यायची आहे. तर ही वस्तू तुम्हाला सौभाग्यवतीला द्यायची आहे. आता बघा, तुम्हाला एका सुवासिनीची जर ओटी भरायची असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्हाला तिला घरी बोलवायचं आहे. घरी बोलवल्यानंतर तुम्हाला तिला काहीतरी गोड खायला द्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बघा दूधसुद्धा देऊ शकतात किंवा रबडी वगैरे असते तर तीसुद्धा तुम्ही देऊ शकता. उपवासाचा गोड एखादा पदार्थसुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तिच्या तुम्हाला पाय जे असतात तर ते स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिला हळदी कुंकू लावायचं आहे. तिच्या ओटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, शक्य झालं तर एखादी साडी हिरव्या रंगाची असेल तर ती ठेवा, नाहीतर साडी नसेल तर एक हिरव्या कलरचा ब्लाऊजचा पीस जो असतो तो ठेवायचा. त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू एखाद्या पुडीमध्ये पॅक करून तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर एक गजरा, त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये यथाशक्ती दक्षिणा, मग तुम्ही 1 रुपया, 11 रुपये, 51 रुपये तुम्हाला जमेल तितकी दक्षिणा तुम्ही ठेवू शकता. आणि हिरव्या बांगड्या, त्याचबरोबर एक फळ, मग ते आंब्याचं असू द्या, केळी असू द्या, कोणतंही फळ तुम्ही ठेवू शकता. आणि या साहित्याने तुम्हाला सुवासिनीची ओटी भरायची आहे आणि तिचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. माता लक्ष्मीला सदैव माझ्या घरामध्ये निवास कर, सदैव माझं घर, माझं आयुष्य, माझं सौभाग्य हे सुखी समाधानी राहू दे अशी आपल्याला प्रार्थना करून तिचा नमस्कार घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सौभाग्यवतीची कोणत्याही सौभाग्यवतीची तुम्ही ही एक वस्तू देऊन ओटी भरू शकता. त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ मिळेलच, त्याचबरोबर जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते सुद्धा संपून आपल्या जीवनातले त्रास, सर्व दुःख दारिद्र्य दूर होऊन आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमा नक्कीच साजरी करा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चालेल, सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.